नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे दाळबट्टी. दाळबट्टी बनवण्यासाठी मी घेतलं आहे रुपा एंटरप्राइजेस आणि आबा मसाले यांचं दाळबट्टी पीठ. यामध्ये वापरले गेलेले गहू, मका, हरभरा, सोयाबीन हे सर्व ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवलेलं आहे. हे एकदम उत्तम आहे. चला तर मग बनवूयात आपण दाळबट्टी. दाळबट्टी करण्यासाठी आपल्याला आधी एका परातीमध्ये दाळबट्टी प्रीमिक्स घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मी गरम तेलाचं कडकडीत मोहन टाकत आहे. हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे गरम असल्यामुळे आधी मी चमच्याने मिक्स करते आणि आता हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या प्रीमिक्समध्ये सर्व मसाले व मीठ हे समाविष्ट केलेले आहेत, त्यामुळे मी यामध्ये काहीच टाकत नाही. फक्त पाणी टाकून आणि तेलाचं मोहन घालून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. हे जरासे घट्टसर मळून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता. तुमच्याकडे जर प्रीमिक्स नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ आणि रवा हे मिक्स करूनसुद्धा हे करू शकता. त्याची रेसिपी मी पुन्हा तुम्हाला नंतर दाखवेल. अशा प्रकारे पीठ मळून हे 5 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि आता याचे आपल्याला हाताला तेल लावून याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. गोळे केल्यावरती त्याला मध्ये होल पाडायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या पिठाचे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. हे पहा, आता मी सर्व गोळे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला एका कढईमध्ये पाणी ठेवून त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि झाकण ठेवून याला एक उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये सर्व गोळे टाकायचे आहेत. या पाण्यामध्ये बसतील तेवढेच टाकूयात आणि हे झाकून ठेवायचं आहे. हे 10 मिनिट आपल्याला उकळून घ्यायचे आहेत हे गोळे गरम पाण्यामध्ये. अशा प्रकारे आपण आता हे झाकून ठेवूयात. 10 मिनिट झाले आहेत, आपण पाहूयात. दाळबट्टीच्या पिठाचे गोळे वरती आलेले आहेत फुगून. हे पुन्हा आपल्याला थोडेसे हलवून पुन्हा 5 मिनिट झाकून ठेवूयात. आता 5 मिनिट झालेले आहेत, आपण पाहूया ते शिजलेलं आहे की नाही पीठ आतमध्ये. आपल्याला हे सुरीने कट करून बघायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे व्यवस्थित शिजलेलं आहे आणि पीठ राहिलेलं नाही, सुरीला अजिबात चिकटत नाही. आता आपण सर्व काढून घेऊयात हे. आता हे सर्व काढून घेतल्यावरती आपल्याला हे थोडं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यावरती आपल्याला हे अशा प्रकारे कापून घ्यायचे आहेत. खूप जास्त बारीकसुद्धा नाही करायचा आणि खूप मोठे पण नाही ठेवायचे. अशा प्रकारे मी हे सर्व कापून घेतलं आहे. आता आपण डाळीला फोडणी देऊयात. कढईमध्ये मी तेल टाकत आहे. आता त्यामध्ये टाकूयात मोहरी. मोहरी तडतडल्यावर टाकूयात जिरे, कढीपत्ता, हिरवी मिरची, आलं लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट. हे व्यवस्थित परतून घेऊयात. यामध्ये टोमॅटो टाकूयात. आता यामध्ये हिंग टाकूयात.
हिंग टाकल्यानंतर थोडीशी हळद आणि आपल्याला यामध्ये सांबार मसाला टाकायचा आहे आणि मीठ टाकायचं आहे. हे व्यवस्थित परतून घेऊयात आणि यामध्ये आता मी टाकते कुकरमध्ये डाळ शिजवून घेतलेली आहे ती मी आता यामध्ये टाकते. आणि यामध्ये आपल्याला उकडलेल्या बट्टीच्या गोळ्याचं पाणी टाकायचं आहे. याची टेस्ट छान लागते आणि डाळीलासुद्धा थोडा घट्टपणा येतो. एकीकडे तेल तापायला ठेवलं आहे मी आणि एकीकडे आपली डाळसुद्धा आता उकळलेली आहे. आता आपल्याला बट्टी तळून घ्यायची आहे. बट्टी आपल्याला आधी थोडी 5 मिनिट थोडी हाय फ्लेमवर ठेवून नंतर मीडियम फ्लेमवरती करायची आहे. अशा प्रकारे सर्व बाजूंनी व्यवस्थित तळून घ्यायची आहे बट्टी. सोनेरी कलर येईपर्यंत तळायची आहे. तुम्ही पाहू शकता आता आपली बट्टी तळून झालेली आहे आणि आपली डाळबट्टी रेडी आहे. बट्टी पहा तुम्ही कशी खुसखुशीत झालेली आहे आतमध्ये. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.